बांगलादेश येथील अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज बोदवड येथे कडकडीत बंद ठेवण्यात आला. यावेळी मूक मोर्चा काढत सदर मोर्चा हा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. तेथे तहसीलदारांना निवेदन देत अल्पसंख्याकांवर होत असलेले अत्याचार थांबवावे अशी मागणी करण्यात आली.
आता सीमेच्या बाहेर एका धर्मावर अत्याचार होतो आहे आणि म्हणून सगळ्या धर्मियांनी उभं राहिलं पाहिजे. सगळ्याच धर्मियांनी त्या धर्मांवर अत्याचार होऊ नये म्हणून, कारण बाबासाहेबांनीच संविधानामध्ये दिलेलं आहे की बाबा प्रत्येक धर्माला आपला धर्म वाढवण्याचा, जिवंत ठेवण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून योगायोग म्हणावा की त्या विचारामुळे भारतातला प्रत्येक नागरिक आज प्रत्येकाचा धर्म जिवंत ठेवतो आणि म्हणूनच भारतामध्ये अल्पसंख्याक इतक्या चांगल्या पद्धतीने आज वावरत आहेत. का तर इथला सकल हिंदू समाज बाबासाहेबांच्या संविधानावर चालतो आहे आणि आपल्या सनातन धर्मियांच्या संस्कृतीवर चालतो आहे.
आता हा जो बांगलादेशमध्ये अत्याचार सुरू आहे, आता हा जो तुमचा निषेध मोर्चा आहे, आता हा जो निषेध मोर्चा आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे की भारतीय सरकारने कसल्या प्रकारची मदत करावी बांगलादेशांना?
प्रयत्न होतोय सगळा. भारतीय सरकारने एकच करावं की मानवता जिवंत राहण्यासाठी काय करता येईल त्यांना, कारण हे बघा ते सक्षम आहेत, ते प्रबळ आहेत, त्यांना आम्ही फक्त हा पाठपुरावा देतो आहे की कुठेतरी मानवताला लालिमा पोचण्याचं काम केलं जात आहे, कोणावर तरी अन्याय होतो आहे. तुम्ही सक्षम आहे, तुमच्याकडे जेट विमान आहे, सगळ्या गोष्टी आहे, ठरवलं तर एका मिनिटामध्ये शांतता प्रस्थापित करू शकता, तिथली मानवता जिवंत ठेवू शकता. आणि हा शेजार धर्म आज भारतीयांना मोदीजींच्या माध्यमातून, राष्ट्रपती महोदयांच्या माध्यमातून त्यांनी याला न्याय द्यावा ही सगळ्या भारतीयांची आणि या सकल हिंदू धर्मियांची एक इच्छा आहे.
भाऊ, आज हा जो मोर्चा काढला गेलेला आहे, या मोर्चाला धरून अनेक प्रश्न उठत आहे. याच प्रकारची हिंसा मणिपूरमध्ये सुद्धा झालेली होती, त्यावेळेस असे मोर्चे का काढले गेले नाही असे अनेकांच्या मनात प्रश्न आहे.
प्रश्न रास्त आहे, परंतु बघा मराठीच्या विषयामध्ये मराठीचा अभ्यास केला गेला पाहिजे, इंग्रजीच्या पेपरच्या वेळेस इंग्रजीचा अभ्यास केला पाहिजे. आपण जर हे सगळे विषय जर एकमेकात घुसवण्याचे प्रयत्न जर केला तर मला असं वाटतं पास होण्या इतपत देखील आपल्याला मार्क पडणार नाही. मणिपूरचा विषय निश्चितच रास्त आहे, परंतु अजूनही तो बऱ्याच जणांना उमगलेला नाही, कळलेला नाही. मणिपूर या विषयावर मी जास्त काही बोलणार नाही, पण एका मिनिटात सांगायचा प्रयत्न करेल की तिथला जो वाद आहे तो अंतर्गत तीन जातींमधला तो वाद आहे. त्यात मिट्टी एक जात आहे, नागा आहे, ट्राईब्स आहे, कुकीज म्हणून. तर त्यांचा तो वाद आहे तो त्यांच्या शेड्यूल ST कॅटेगरीवरून तो वाद आहे की जो एक घटक 53% आहे त्यांना ST category हायकोर्टाने लागू केलेली आहे. जे 40% आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ते मेजॉरिटीत आहे तर त्यांना ते का व्हावं, आणि जे मेजॉरिटीत आहेत त्यांना असं वाटतं की सीमेवर जो बांगलादेश आहे त्याच्यातून अनेक घुसखोरी होत आहे आणि त्याच्यामुळे आमच्या मूलभूत हक्कांचा तिथं हक्कभंग होत आहे आणि म्हणून तो अंतर्गत वाद चेटलेला आहे, जाती जातीमधला तो वाद आहे. आणि मला असं वाटतं उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर दोन भावांमध्ये जर भांडण चालू असेल तर मला असं वाटतं आई वडील कोणाही एकाची बाजू घेऊ शकत नाही.
त्यामध्ये त्या दोन भावांचं जर लग्न झालेलं असेल तर त्यांची मुलं, त्यांच्या बायका यांनी एका ठिकाणी बसावं आणि निर्णय घ्यावा की एखाद्या भावाला जर 60,000 पगार असेल आणि दुसऱ्याला 6,000 असेल तर ते एकत्र कुटुंब कसं अबाधित राहावं यासाठी ते दोघं भाऊ बसतील तेव्हा तो निर्णय मार्गी लागेल. पण आईवडिलांनी जर तिथं मध्यस्थी केली तर निश्चितच 19-20 विषय होऊ शकतो आणि आईवडिलांचं कुठेतरी स्थान एखाद्या भावामध्ये दुरावलं जाऊ शकतो. आणि म्हणून केंद्र सरकार प्रत्येक वेळेस तिथं आपला विषय मांडू शकत नाही. तिथल्या राज्यकर्त्यांनी, तिथल्या पुढाऱ्यांनी एकत्र यावं आणि बघावं की कोणाला 60 जात आहे वाटायला आणि कोणाला 6 जात आहे. जसं की आज आपल्या महाराष्ट्रात आपण बघतोय, तर तो तिथला अंतर्गत विषय आहे की केंद्र सरकार त्यांच्यावर वाट ठेवू नये, हिंसा घडू नये यासाठी सतत प्रयत्न करत आहे. पण तिथल्या पुढाऱ्यांनी एकत्र यावं आणि तो विषय मार्गी लागावा.
ऐकून घ्या दादा, की तो जो विषय आहे तो फक्त माझा आणि तुझं झालेला आहे, पण इथे काय मी सगळं माझं आहे म्हणून हिसकावून घेताय त्यांच्याकडून, त्यांना हकलताय तिथून, हा विषय वेगळा आहे, म्हणून याच्याबद्दल आम्ही निषेध करतोय इथे.
आज क्या मांगना है, तो जज साहब आप बाद में आए थे. हमारी जो मांगनी है वो निवेदन में है. तीन मांगने में जो है वो उसमें निवेदन में दिए भी है. एक मांगनी है कि वहाँ पर जो हिंसाचार है वहाँ के सरकार को बोलकर वो हिंसाचार दबाना, दूसरा से रक्षण कराना.
माझ्या शब्दांना स्वल्पविराम लावतो व पोलीस प्रशासनाचे देखील आभार मानतो की त्यांनी व्यवस्थितपणे सगळं व्यवस्थापन राबवलेलं आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम ज्या ज्या महामानवांनी, संतांनी, क्रांतिकारकांनी या देशाला विचार दिले, कार्य केले, त्याला मी अभिवादन करतो. आपण इतर देशाची परिस्थिती नेहमी पाहताय. इतर देशामध्ये जशा प्रकारचा अत्याचार होतो तशा प्रकारचा अत्याचार भारत देशामध्ये का होत नाही? याची मूलभूत कारण म्हणजे भारतामध्ये सर्वात जास्त संत आणि महापुरुष जन्माला हे त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे. त्याचे विचार घराघरात पोहोचले आहेत हे त्याचं कारण आहे. इतर देशामध्ये तसं प्रबोधन नाही आहे, प्रबोधनाचा अभाव आहे. हिंदू मुस्लिममध्ये कम्युनिटी नाही आहे. काहीतरी वेगळं सांगायचं, काहीतरी वेगळं भडकवायचं अशा पद्धतीने चालू आहे. पाकिस्तान असेल, पाकिस्तानचा जो मिलिटरी एजंट आहे, मिलिटरीचा एक्सपर्ट आहे, त्याच्या माध्यमातून असेल, अमेरिकेच्या माध्यमातून असेल, काहीतरी सीमावाद असेल, याच्यामध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचं काम सुरू आहे. तरी भारत देशामध्ये जास्तीत जास्त संतांचं, महापुरुषांचं प्रबोधन झालं पाहिजे. हिंदू मुस्लिम म्हणजे मुस्लिम जे कम्युनिटी आहे ते शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा होती, त्यांच्यासोबत अंगरक्षक होते, मुस्लिम होते, ते जातीभेद नव्हता. ते प्रबोधन झालं पाहिजे, ते प्रबोधन घराघरात पोहोचलं पाहिजे. महाराज कुराण जर उद्योगून भेटलं तर ते मस्तकाला लावत होते आणि मुस्लिम सैनिकाला उपरोध करत होते. अशी जर प्रबोधन प्रत्येक ठिकाणी झालं, घराघरात झालं, तर इतकी वातावरण अजिबात खराब होणार नाही. एवढंच मला बोलायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील 214 युनिट असलेला प्रकल्प. 2 रूम किचन, 3 रूम किचनचे डुप्लेक्स आणि दुकाने. 5 एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कुठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये 3 लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त 31 डिसेंबर 2024 पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि 2,50,000ची सबसिडी आणि हो, 5% मुद्रांक शुल्क सुद्धा माफ.